बक्षीस समारंभाचो कार्यक्रम झालो. बुवांका वाटलं आमका सुद्धा बक्षीस देतील म्हणून पुढे पुढे धावत. म्हटलं थांबा आधी, आमका नंतर शेवटी जाताना देतील तर घेऊ. धन्यवाद, धन्यवाद. मगाशी बुवानी मला वाटतं रुपाच्या अभंगात की केव्हा तरी एक गाणं म्हटलं नाही, जरी आंधळी मी तुला पाहते. आता आंधळे आहेत ते सगळ्या भजन रसिकांका समजता बुवा, म्हणजे माझ्यासाठी म्हटलं नाही ती जरी आंधळी मी तुला पाहते. आणि म्हणून बुवा याच्यासाठी माका एक तुमच्यावरनं गाणं आठवलं. गुंडूच्या नाकावर चष्म्याचे ओझे, चष्म्याचे ओझे. होय, तुम्ही तर जरी आंधळी मी तुला पाहते म्हटल्यानंतर म्हटलं तुम्ही स्वतःच सांगितलंस आणि तर बघितलंय मी तुमच्याकडे, पण भारी वाटतं. मिशी बिशी एवढी काय परमेश्वर सुद्धा ती देता ते का भरभरून देता आणि नाही त्याचा तळपाट करता. ते मिशी एवढे असते तरी पुढचो कुचो तरी लावलं असतं. पण काय इटमना बुवा, पूर्वीचो काळ वेगळो होतो. पूर्वीच्या काळी एखादो पोरगो फाटकी पॅन्ट घालून गेलो तर आई रफू करून द्यायची. कशासाठी? तर शाळेत गेल्यानंतर बाकीची मुलं असतील, अमुक माणसाचं पोरगो फाटकी पॅन्ट घालून येलो म्हणून आई रफू करून द्यायची. पण आज परिस्थिती बदलली आहे. जेवढं फाटके असत तेवढी किंमत त्याची जास्त. चांगली पॅन्ट घेऊन गेलास तरी 1000 रुपये आणि धोपरावर भोका पडलेली 2000. म्हणजे फाटलेल्याची किंमत आज वाढली आहे. चांगल्या किंमत बुवा. पूर्वीच्या काळी ब्लॅक अँड व्हाईट TV होती, रामायण लागलेला असायचा, अँटेना काहीतरी आंब्यावर लावलेली असा, एका आंब्यावर चढवी अँटेना फिरवून एक दरवाजावर लावायचो आणि तो सांगायचो, ए राम दिसता सीता दिसत नाही, जरा तिकडे फिरव. तो आंब्यावर चढान जरा जरा फिरवी अँटेना. राम सीता दिसाक लागली की सांगायचे, "ए, राम सीता दिसतात, लक्ष्मण गायब झालेत, मुंगळे जरा जास्तच वाढले, अजून जरा फिरव." तो गरा गरा फिरवीपर्यंत रामायण संपायचं. अज्ञान होता पण समाधान होता, पण आज विज्ञान असून समाधान नाही, बरोबर ना? ब्लॅक अँड व्हाईट त्या टीव्हीची मजा होती, ती आताच्या फ्लॅट टीव्ही का मजा नाही. पूर्वीची प्रेमा पण वेगळी होती. हिरोईन असायची व्हाळाच्या अलीकडे, हिरो असायचो व्हाळाच्या पलीकडे. सकाळी झाडाची फांदी धरलेली संध्याकाळपर्यंत सोडायचे नाही. क्यों आगे पीछे, क्यों आगे पीछे डोलते हो भंवरों की तरह. काय मजा होती त्या प्रेमात.
आता मोबाईल नव्हते त्यावेळी, चिठ्ठी लिहायचे, प्राणप्रिये संध्याकाळी काजीखाली येशील ना. चिठ्ठी पोचाकच 8 दिवस लागत, ह्यो रोज जाऊन काच झाडायचो. म्हणजे इतकी मजा त्या प्रेमात होती. पण ती मजा आता सगळी गेली, कारण मोबाईलचा जमाना. मोबाईल एवढी चांगली गोष्ट आहे, पण त्याचं एवढं अतिरेक करतात की बाथरूम का गेले तरी मोबाईल घेऊन जातात आणि बसल्या जागेवरनं चॅटिंग करून विचारतात, आता तुला मी काय पाठवू. म्हणजे इतको अतिरेक. आता काय केलायस ते पाठव. मोबाईल चांगली गोष्ट आहे, फक्त त्याचा अतिरेक करू नको, एवढाच माका म्हणण्याचा उद्देश आहे याच्यातून, बाकी काय विषय नाही बुवा. आणि मी जास्त जोक्स मारून माका काय कुत्रो चावलेलो नाही, फुकटचे कशा का मारेन. तुम्ही जर काय बोलणार त्याच्यावर मी 100% बोलणार. तुम्ही काय बोललासच नाही तर मी तरी कशाक बोलू. आता असा काय कोणता रूम बिम तरी देवा झोपान देतो सर झाला की बोलवता. हा उतानी किती झाला असं अच्छा ह्या लिहून घेऊ का काय मी उतानी झालो. बाकी बरा ना. होय त्या पेटे पण एवढं जबरदस्त दिला नाहीत ना, नाथखोळा गणपतीपुळा. त्यांचं मगाशी एकदा पिन पडली होती, स्टेपलर जो मारलेली ती पिन पडली, त्यामुळे आता कसं मस्त वाटतं बुवा, भारदस्त जबरदस्त बुवा. असू दे, या ठिकाणी रुपाचा ध्यानाचा अभंग चालू करूया, कारण पुढे गजरामध्ये दोन्ही बुवा आम्ही काय ती मजा करू, कारण बराच वेळ मध्ये पुन्हा सत्कार. काय बोलले, खूप बोलले. आता तुम्ही काय तर पेटवा. दिवा गाडी नेलास की नाही येताना बहुतेक ते दिवा गाडी नेले. पेप्सी मिरिंडा सेवन अप पाणी बॉटल जिरा सोडा, काय मजा असतं नाही बुवा. काकडी घ्या काकडी, वाकडी वाकडी काकडी, चहा चहा, इकडे तिकडे बघू नका, चहा घ्या. मजा नाही बुवा ती. बुवानी या ठिकाणी मगाशी एक गाणं सादर केलं की गेल्या वर्षी त्यांना त्या होय ना म्हटलेलं, त्यामुळे त्यांनी म्हणजे त्यांना असं वाटलं की मी पाकिस्तानातून इलोय. होय तसाच ते सांगतात, मी गेल्या वर्षी ते आलो आणि मग ते गाणं म्हटलं नाही. मी सुद्धा बुवा कोकणातले, माकाही अभिमान आहे ना माझ्या कोकणाबद्दल. मी एखादा कडवा तरी 100 घे घ्या लिहून, तिकडे नाही.
स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतल मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतल मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतल मन.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव.
जगाच्या नकाशाला शोभून दिसा आमच्या कोकणचा नाव.
जगाच्या नकाशात शोभून दिसा आमच्या कोकणचं नाव. जगाच्या नकाशात शोभून दिसा आमच्या कोकणचं नाव.
सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतल मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतल मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतल मन.
कोकणात आमचा दशावतार डबलबारी फेमस.
कोकणात आमच्या दशावतार डबलबारी फेमस. कोकणात आमच्या दशावतार डबलबारी फेमस.
नमन झाकडी शक्ती तुला शिमग्याचा उत्सव जगात.
नमन जाकडी शक्ती तुरा शिमग्याचा उत्सव जगात. नमन जाकडी शक्ती तुरा शिमग्याचा उत्सव जगात.
परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून. परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतल मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतल मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतल मन. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न वसला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न वसला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा प्रसन्न वसला मन.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळशी हार गळा कासे पितांबर, आवड निरंतर हेची ध्यान. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवड निरंतर हेची ध्यान.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
मकर कुंडाले तळपती श्रवणे, मकर कुंडाले तळपती श्रवणी.
मकर कुंडाले तळपतीच्या वाणी, मकर कुंडाले तळपतीच्या वाणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
तुका 16 बरस की, 16 बरस की काली उमर को सलाम, है प्यार तेरी पहली नजर को सलाम, प्यार तेरी पहली नजर को सलाम, प्यार तेरी पहली नजर को सलाम. आ आ आ भगव्यासाठी भगव्यासाठी लाविले पणाला प्राण, आ भगव्यासाठी लाविले पणाला प्राण. ओ साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम, साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम. वाली ना दैवा कोणी जो तो पैसा मागुनी,
जो तो पैसा मागुनी, जो तो पैसा मागुनी,
वाली ना दैवा कोणी जो तो पैसा मागुनी.
जो तो पैसा मागुनी, जो तो पैसा मागुनी.
जनतेचा विचार करुनी उठले पेटुनी,
साहेब उठले पेटुनी, साहेब उठले पेटुनी.
रक्षणाशी हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी, रक्षणाशी हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी,
रक्षणाची हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी, रक्षणाची हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी.
हाताना पसरले त्यांनी हाताना पसरले त्यांनी ना पुन्हा पुढे झुकविली मान. हो साहेब तुम्हा कोटी कोटी प्रणाम.
कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी
आ आ
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, उभे विटेवरी, उभे विटेवरी.